नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे 4 महिन्याच्या आत घ्यायच्या आहेत आणि आपण पाहतो आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारणाची रेलचेल सुरू झालेली आहे. Maharashtra politics चा खरा ब्रँड कोण आहे? ठाकरे, पवार का महायुती? महाराष्ट्राचा खरा ब्रँड कोण हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. म्हणजे येत्या काळामध्ये महाराष्ट्रात ठाकरे, पवार आणि महायुतीपैकी कुणाला ब्रँड म्हणून टिकून राहण्यामध्ये यश मिळेल याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा रणसिंग फुंकल्या गेलेला आहे आणि आपण पाहतो की त्याचा कार्यक्रम जरी डिक्लेअर झालेला नसला तरी सुप्रीम कोर्टाने 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व्हाव्यात असा इशारा दिलेला आहे. राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये मोठ्या उलथापाती घडलेल्या आहेत आणि यामुळं राज्यातील राजकारण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये झालेले मोठे फेरबदल पाहिले तर राजकारणाचा कूस पूर्णपणे बदललेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आगामी काळामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे वातावरण तापलेलं असतानाच त्यातच एका कार्यक्रमावेळी महाराष्ट्रात पवार आणि ठाकरे नावाचा ब्रँड कधीही संपणार नसल्याचं वक्तव्य मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळं एका नव्या वादाला तोंड फुटलेलं असून दुसरीकडे महायुतीच्या एका बडा नेत्यांनी महायुती हा नवीन ब्रँड कायम टिकून राहील असा दावा केला आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात ठाकरे, पवार आणि महायुतीपैकी कुठला ब्रँड टिकून राहणार याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या ज्या राजकारणाच्या उलाढाली झाल्या त्या आपण जर पाहिल्या तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या 3 वर्षापूर्वी म्हणजे जून 2022 मध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत 40 आमदार व 12 खासदार गेले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. त्यानंतर एकनाथ शिंदे भाजपच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. ठाकरे व शिंदे या दोन गटात आडवा विस्तवही जात नाही. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातही 2 वर्षापूर्वी म्हणजे जुलै 2023 मध्ये उभी फूट पडली. अजित पवार सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधील 40 आमदार गेले. त्यानंतर हे महायुतीसोबत गेले.
व उपमुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे आता शिवसेनेच्या मोठ्या भागाचे नेतृत्व करतात आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या भागाचं नेतृत्व करतात. शिंदे आणि अजितदादा सत्ताधारी महायुतीचा भाग आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे व शरद पवार हे विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीचा भाग आहेत. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या फोडाफोडीनंतर राज्याच्या लोकसभा व विधानसभेच्या दोन निवडणुका पार पडल्या. या दोन निवडणुकात महायुती व महाविकास आघाडीमधील सामना बरोबरीत सुटलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार व उद्धव ठाकरे व काँग्रेसच्या महाविकास आघाडीने राज्यात घवघवीत यश मिळवलं. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बहुमत मिळवला. मग ते लाडकी बहीण असो का कुठला मुद्दा चालला, सरकारच्याच तिजोरीतले पैसे लाडक्या बहिणीच्या निमित्ताने कशा पद्धतीने हे केले गेले आणि त्याचा हा सगळा परिणाम झाला असं बोललं गेला. त्यामुळे आता आगामी काळामध्ये होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती की महाविकास आघाडी पैकी कोण बाजी मारणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या एक एक अशी बरोबरी झाली असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोण जिंकणार यावरून ही लढत 2-1 अशी निर्णायक होईल असं बोलल्या जाते आहे. आगामी महापालिका, पालिका निवडणुका तसेच संबंधित राजकारणावर भाष्य करताना महाराष्ट्रात पवार आणि ठाकरे नावाचा ब्रँड कधीच संपणार नसल्याचं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलेलं आहे. तर त्याला प्रत्युत्तर देताना महायुतीच्या नेत्यांनी महायुती देखील ब्रँड कायम टिकून राहील असा दावा केलेला आहे. गेल्या काही वर्षातील घडामोडी पाहिल्या तर राज्याच्या राजकारणामध्ये पवार आणि ठाकरे ब्रँड समाप्त करण्याचा प्रयत्न भाजपकडून झाला, मात्र त्यांना हे पुसून टाकता येणे शक्य झालेलं नाही. ठाकरे ब्रँडबद्दल बोलायचे झाले तर प्रबोधनकार ठाकरे यांचा महाराष्ट्रावर फार मोठा प्रभाव राहिलेला आहे. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर श्रीकांत ठाकरे यांनी संगीतात ठसा उमटवला. त्यानंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे व राज ठाकरे या दोघांनीही राजकारणावर वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. दुसरीकडे शरद पवार यांनी गेल्या 6 दशकापासून राज्याच्या राजकारणावर प्रभाव कायम ठेवलेला आहे. त्यासोबतच आता अजित पवार व सुप्रिया सुळे यांचा देखील राजकारणावरील पकड कायम आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात पवार आणि ठाकरे नावाचा ब्रँड कधीही संपणार नसल्याचं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलेलं आहे. राज्याच्या राजकारणात सध्या उद्धव ठाकरे यांचा गट सक्रिय आहे. राज्यात 9 खासदार व 20 आमदार आहेत. शिवसेना या नावासोबतच ठाकरे या नावाशी जोडलेली सहानुभूती, शिवसेनेचा मूळ विचार, मराठी अस्मिता या त्यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. त्यामुळं पक्षफोडीनंतरची संघटनात्मक मरगळ, कार्यकर्त्यांमध्ये असलेला गोंधळ, धनुष्यबाण चिन्हाचा गमावलेला प्रभाव व शिंदेच्या शिवसेनेकडे होत असलेले कार्यकर्त्यांची इन्कमिंग ही आव्हाने आहेत. मात्र भविष्यात त्यांना सहानुभूतीची लाट आणि ठाम भूमिका घेण्यास पुनर्जीवन जीवन शक्य असल्याने संधी आहे. राज ठाकरे मनसेच्या माध्यमातून त्यांनी त्यांना मानणारा वर्ग जोडून ठेवलेला आहे. मुंबई, कोकण, नाशिक, पुणे या शहरी भागामध्ये राज ठाकरेंचा मनसे हा जो पक्ष आहे तो त्यांनी टिकून ठेवलेला आहे. त्यांच्या नावासोबतच ठाकरे या नावाशी जोडलेली सहानुभूती आहे. मराठी अस्मिता, हिंदुत्व, टोलचा मुद्दा या त्यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. त्यामुळं पक्षवाढीचे आव्हान आहे. सत्ता नसल्याने नेते मंडळी टिकून राहत नाही. संघटनात्मक मरगळ, कार्यकर्त्यांमध्ये असलेला गोंधळ ही आव्हाने आहेत. मात्र भविष्यात त्यांना वक्तृत्व शैलीच्या जोरावर पुनरागमन करण्याची संधी ही आहे. आता पवार ब्रँड जो आहे तो शरद पवार यांचं नेतृत्व, ग्रामीण भागातील त्याचा प्रभाव, राष्ट्रवादीची पारंपरिक मतं हे त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. गेल्या पक्षफोडीमुळे गट पक्षात पक्ष गट गट गटात फूट, पवार कुटुंबातील संघर्ष ही आव्हाने त्यांच्यासमोर आहेत. तर शरद पवार यांचा गट एकनिष्ठ कार्यकर्ते, ग्रामीण नेतृत्व जोडून ठेवू शकला तर त्यांचं ब्रँड टिकून राहू शकते. आता महायुतीबद्दल जर आपण पाहिला तर महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट यांचा समावेश आहे. केंद्र व राज्यामध्ये असलेली सत्ता, यंत्रणा, निधी, भाजपची संघटनात्मक ताकद ही त्यांच्यासाठी सदैव जमेची बाजू आहे. त्यांच्यापुढे गटातील अंतर्गत मतभेद, प्रादेशिक असंतोष, विरोधकांनी विक्रीचा आरोप लावलेला नैतिक मुद्दा ही आव्हाने आहेत. तर दुसरीकडे प्रशासनिक कामगिरीवर भर दिल्यास आणि मतदारांचा विश्वास जिंकला तर दीर्घकालीन प्रभाव टिकून ठेवण्याची संधी महायुतीकडं म्हणजे भाजप, शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्याकडं आहे. आणि म्हणून मग एकंदरीत येत्या काळामध्ये भावनिक आधारावर ठाकरे आणि पवार ब्रँड टिकू शकतात, पण त्यासाठी संघटन शक्ती आणि जनाधार जपणे गरजेचं आहे. तर दुसरीकडं गेल्या काही दिवसात मतदारांनी टाकलेला विश्वास जिंकला तर महायुतीला देखील दीर्घकालीन प्रभाव टिकून ठेवण्याची संधी आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आलाच चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.